मराठा सेवा संघ अहमदनगर आणि मराठा नागरी पतसंस्था अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमानं समाजातील व्यक्तींना समाजभूषण गौरव पुरस्कारानं गौरविण्यात आलं. समाजातील गुणवंत व्यक्ती, खेळाडू तसेच दहावी आणि बारावी गुणवंतांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. कोहिनूर मंगल कार्यालयात झालेल्या कार्यक्रमाला मराठा पतसंस्थेचे संस्थापक इंजिनियर विजयकुमार ठुबे, सेवानिवृत्त तहसीलदार तुकाराम कासार, आमदार संग्राम जगताप, मुकेशराव मुळे, प्राचार्य डॉक्टर मच्छिंद्र तांबे, जिजाऊ ब्रिगेडचे राष्ट्रीय सचिव सुजाताताई ठुबे, संपूर्णा सावंत आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ते प्राचार्य शिवाजीराव देवढे आणि शिर्डी येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या प्राचार्य रजनी गोंदकर यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. युवा उद्योजक भाऊसाहेब जंजिरे आणि ॲडव्होकेट जयंत जाधव यांनाही या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. प्रारंभी स्वागत उपाध्यक्ष किशोर मरकड यांनी केलं, तर प्रास्ताविक मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष सुरेश इथापे यांनी केलं. आभार राजेश कावरे यांनी मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रियंका शेळके यांनी केलं. यावेळी ॲडव्होकेट सुभाष भोर, प्राचार्य विश्वासराव काळे, advocate Bhushan Barate, advocate Rajabhau Shirke, advocate Ravindra Shitole, doctor Sharad Thube, संचालक ज्ञानदेव पांडुळे, डॉक्टर मंगेश केवळ, बाबासाहेब बोडखे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक वारकड आदींसह सभासद, पालक, विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्या आजच्या कार्यक्रमाचे मराठा सेवा संघ आणि अहमदनगर जिल्हा मराठा नागरी पतसंस्थेचे वतीनं आपण दरवर्षी समाजभूषण पुरस्कार आणि समाजातील गुणवंत विद्यार्थी आणि गुणवंत व्यक्तींचा सत्कार करत असतो. खरं म्हणजे आदरणीय कासार साहेबांना सांगू इच्छितो की हे आमचं समाजभूषण पुरस्काराचं हे सातवं आठवं वर्ष आहे आणि जेव्हापासून दोन हजारपासून जेव्हा स्थापना झाली तेव्हापासून आम्ही याचा गुणवंतांचा सत्कार करतो आणि तो खंड आजही पडला नाही. आज चोवीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आहे, त्यानिमित्ताने सुद्धा आम्ही हा सत्कार सोहळा आयोजित केला आहे. आज आपल्याला असे दोन दिग्गज पाहुणे या ठिकाणी उपस्थित आहेत. दादा मुळे, ज्या जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय सचिव आहेत, ज्या स्वतः इंजिनियर आहेत, अशा सुजाताताई ठुबे यांचं मनापासून स्वागत करतो आणि विद्यमान चेअरमन आदरणीय इंजिनियर विजयकुमार ठुबे साहेब, प्राचार्य रजनीताई गोंदकर हे आलेले आदरणीय भाऊसाहेब जंजिरे साहेब यांचं मनपूर्वक स्वागत करतो. असे ॲडव्होकेट जयंतराव जाधव, आताच स्वर्गीय स्मृतिशेष कैलास मामा गिरवले यांच्या कुटुंबाचा आपण आज सत्कार करतोय. आपण या ठिकाणी जे गुणवंत आहेत त्यांचाही सत्कार करतो आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करतो. एक पाठीवरती थाप पडावी म्हणून आपण हा सत्कार सोहळा आयोजित करत असतो आहोत. आणि खऱ्या अर्थानं या व्यासपीठावर गेली वीस वर्ष काम करत असताना खूप अनुभव या ठिकाणी आला आणि त्या अनुभवातून खूप काही शिकत गेलो. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचे स्वागत करतो. आपण इथं उपस्थित आहात सर्व हितचिंतकांचे जसे आलेले आहेत त्यांच्यावर आलेले सगळ्या कुटुंबाचे मी मनपूर्वक स्वागत करतो.
काही ना काही आपल्या वेगवेगळ्या माध्यमातून काम करणारी मंडळी समाजामध्ये असतात आणि मग त्यांचा एक समाजाच्या व्यासपीठावर सत्काराचा कार्यक्रम इथं साहेब आपल्या संघटनेच्या वतीने आयोजित केला जातो आणि हा दरवर्षीचा एक चांगली एक वेगळी परंपरा तुम्ही या निमित्तानं आपल्या संघटनेच्या बॅनरखाली सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपली पतसंस्था देखील असते. किशोर भाऊ, तुमच्या सगळ्या टीमनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि अशा वेगवेगळ्या संघटना खरं तर नगर जिल्ह्याच्या भूमीमध्ये सातत्याने टुबे साहेब काम करत आलेले आहे आणि या फार वर्षापासून म्हणजे यांना सगळ्यांना अनेक वर्ष झाले, वीस वीस वर्ष झाले, पंचवीस पंचवीस वर्ष झाले, सगळे काम करत आलेले आहे. काम करत असताना एक समाजाचं व्यासपीठ असतं, समाजाच्या व्यासपीठातून समाजाचे प्रश्न मांडणं. आता ह्या मागच्या दहा पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना देखील आता तांबे सर उदयास आलेल्या आहेत, त्या देखील काम करत आलेल्या आहेत. पण ह्या जुन्या सुरुवातीपासून ज्या काम करणाऱ्या संघटना आहेत, खरं तर यांनी स्वतःने एक वेगळा स्वतःचा एक प्रोटोकॉल हा लावून घेतलेला आहे टुबे साहेब, की कुठेतरी याला कुठलंही वळण मिळालं नाही पाहिजे. जसं आपण पाहतो की एकदा ते धोरण ठरलं की त्या धोरणाप्रमाणे आपण पुढची दिशा ठरवली पाहिजे. पण आता अलीकडच्या काळामध्ये सगळ्यांनी वेगवेगळे फोरम निर्माण केले, त्याच्यातनं प्रत्येकजण वेगवेगळी दिशा मांडत जातो आणि त्याच्यातनं अनेक वेळेला कधी कधी काही काही समस्या देखील उद्भवत असतात. आणि म्हणून आज आपल्याकडं ही पतसंस्था निर्माण झाली, अनेक लोक त्याच्यावरती संचालक म्हणून काम केलं, काम करत राहिले. ही संघटना आज संस्था उभा राहिलेली आहे. आता पुढच्या काळामध्ये खरं तर आता हळूहळू किशोर भाऊ आता नवीन पिढी पुढे येईल, पुढे येत असताना त्यांना देखील आपल्याला चौकट ठेवली पाहिजे. त्यांनी मला अंदाज सांगितला पंचवीस तीस लाखापर्यंत. इथं साहेब तुम्ही काळजी करू नका, पंचवीस तीस नाही आपण पन्नास लाख रुपये उपलब्ध करू, तुम्ही त्याची काळजी करू नका.
आपण सर्वांनी या प्रकारे आपल्या समाजाला पुढे जाण्यासाठी, आता जंजिरे साहेबांनी सांगितलं की आपल्यातले गुणदोष काय आहेत, तर अगदी पानिपतच्या युद्धापासून किंवा त्याच्या अगोदरपासून सुरू केलं तरी आपल्याला बरीच मोठी यादी वाचता येईल. आपण फक्त आता हेच लक्षात ठेवलं पाहिजे की एकमेकांना सहकार्य करणं केलं करणं महत्त्वाचं आहे, एकमेकाला प्रोत्साहन देणं महत्त्वाचं आहे. कमीत कमी टीका करू नये, फक्त त्यातलं जर चुकत असेल तर ते मात्र गोड शब्दामध्ये सांगितलं पाहिजे. कारण औषधसुद्धा देताना ते एक तर कॅप्सूलमध्ये देतात किंवा त्याला शुगर कोटेड करून देत असतात. त्यामुळं किती चांगलं असलं तरी जर कडकपणे जर सांगितलं तर कुणाला काही ते आवडत नाही. त्यामुळं फक्त ते करत असताना आपलाच आहे, चुकतो आहे, त्याला जरा थोडंसं समजावणीच्या भाषेत जर सांगितलं तर मला वाटतं सगळ्यांचा उत्साह अधिक वाढेल. आणि नोकरीचा प्रश्न आता कमी होत चाललेला आहे, कारण आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की त्यामध्ये संधी त्याप्रमाणे त्या मानाने कमी होत चाललेल्या आहेत. आणि त्यामुळे जर यशस्वी जर व्हायचं असेल, पुढे जर जीवनात जायचं असेल तर आपल्याला उद्योजक होण्याशिवाय किंवा काहीतरी अंगी कौशल्य वाढवण्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.
मी इंजिनियर विजयकुमार ठुबे. आज एकोणतीस सप्टेंबर रोजी मराठा सेवा संघाचा गौरव सोहळा पार पडला.
अहमदनगरमधील कोहिनूर मंगल कार्यालयामध्ये आज मराठा समाजामधील लोक प्रचंड संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये आपल्या पाथर्डीचे प्राचार्य, सेवानिवृत्त प्राचार्य शिवाजीराव मोरे सर तसेच शिवमती रजनीताई गोंदकर मॅडम या रयत शिक्षण संस्थेच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये प्राचार्य होत्या, त्या दोघांना जीवनगौरव पुरस्कार, तर अहमदनगर शहरामध्ये कैलासवासी गिरवले मामा यांना मराठा भूषण हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्याचबरोबर या वर्षीपासून मराठा सेवा संघ आणि मराठा पतसंस्था यांच्या विद्यमाने मराठा युवा उद्योगपती पुरस्कार हा आपण या ठिकाणी जाहीर करण्यात आला. आणि हे जे पुरस्कार आहे हे कर्जत तालुक्यामधील इंजिनियर भाऊसाहेब इंजिनियर तसेच ॲडव्होकेट जयंत जाधव अहमदनगर येथील या दोघांना प्रदान करण्यात आला. असे पाच या ठिकाणी पुरस्कार जे आहेत हे मराठा सेवा संघ आणि मराठा पतसंस्थेतर्फे देण्यात आले. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यामधील ज्या यशवंतांनी यश मिळवलेलं आहे त्यांना गौरवपत्र देऊन तसेच दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशनमधील जे काही विद्यार्थ्यांनी यश मिळवलेले आहे त्यांना या ठिकाणी प्रशस्तीपत्र देऊन त्यांचंसुद्धा कौतुक करण्यात आलेलं आहे. आणि हा कार्यक्रम या कार्यक्रमासाठी इतिहासतज्ञ श्रीमंत कोकाटे सर, त्याचबरोबर आपल्या अहमदनगर जिल्ह्याचे भूमिपुत्र श्रीयुत तुकाराम कासार हे रेड I officer होते, हे दोघं प्रमुख म्हणून उपस्थित होते. त्याचबरोबर आपल्या नगर शहराचे आमदार संग्रामभैया जगताप तसेच मराठा विद्याप्रसारक समाजाचे विश्वस्त मुकेश मुळे हेही प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित होते. या सर्व उपस्थितांची अतिशय उच्च विचारांची अशी भाषणं या ठिकाणी झाली. अत्यंत खेळीमेळीने हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. आणि त्यानंतर मराठा पतसंस्थेची चोवीसावी वार्षिक जनरल मिटिंग जी पार पडली. अतिशय मोठ्या संख्येने सभासद यावेळेस हजर होते आणि अतिशय सकारात्मक पद्धतीने या बैठकीमध्ये चर्चा झाली. सर्व सभासदांनी अतिशय चांगला प्रतिसाद देऊन अतिशय चांगल्या खेळीपेळीमध्ये ही सभा पार पडली. यासाठी मला आपल्या मराठा पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन किशोर मरकड तसेच बाळासाहेब काळे, सतीश शिंगळे, लक्ष्मण सोनवणे आणि इतर सर्व संचालक या ठिकाणी उपस्थित होते. सर्व संचालकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने यामध्ये भाग घेतला आणि ही चर्चा अतिशय खेळीमेळीमध्ये झाली. त्याबद्दल मी सर्व व्हाईस चेअरमन आणि सर्व संचालक तसेच सर्व सभासदांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
तलवार चालवली, रणांगण गाजवलं, अशक्य कार्य शक्य केलं. हा सगळा वारसा इतिहास. आपण इतिहासाचे गोडवे गातो, इतिहासाचा अभिमान बाळगून इतिहासाचा अभिमान बाळगलाच पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की जो समाज, जो देश, जे राष्ट्र आपला खरा इतिहास विसरतो तो समाज कधीच इतिहास घडवू शकत नाही. अन्यथा चुकीचा इतिहास सांगून आपल्याला गुलाम बनवलं जातं. गुलामगिरीतून मुक्त व्हायचं असेल तर आपल्या इतिहासाचं ज्ञान भान असणं अत्यंत आवश्यक आहे. तो झाला इतिहास. पण वर्तमान पूर्वजांनी तलवार चालवली, रणांगण गाजवलं, अशक्य कार्य शक्य केलं. पण आजच्या काळामध्ये भाऊसाहेबजी जंजिरे साहेब आणि ॲडव्होकेटजी जाधव साहेब यांनी जे महत्वाचे मुद्दे सांगितले, अत्यंत महत्वाचं त्यांचं भाषण आहे. ते म्हणाले की आजच्या काळातील लढाई काय आहे. म्हणजे प्राचीन काळात, मध्ययुगीन काळामध्ये ढाल तलवारची लढाई होती, ती त्या काळाची गरज होती. काळाच्या ओघामध्ये ढाल तलवारची लढाई कालबाह्य झाली. इथून पुढे बुद्धीचा, ज्ञानाचं, चातुर्याचं आणि विचाराचं युद्ध असेल. ठुबे साहेब म्हणाले की तरुणांपुढील आव्हान आहे, या विषयावरती तुम्ही बोला. प्राचीन काळामध्ये तलवार चालवली, शिवरायांनी तलवार चालवली, म्हणून आजचा युवक जर का तलवार घेऊन, कोयता घेऊन, बंदूक घेऊन रस्त्यावरती आला, महाविद्यालयामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये गेला तर त्याला अटक होईल. आजची लढाई ढाल तलवारची लढाई नाही, आजची लढाई विचाराची आहे, आजची लढाई ज्ञानाची आहे, आजची लढाई उद्योग व्यवसायाची आहे. हे आजच्या तरुणांनी समजून घेतलं पाहिजे. म्हणून महात्मा ज्योतिराव फुले सुद्धा म्हणाले होते, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका विद्येने केले.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि सावेडी, अहमदनगर. Celebrate new era in A L Entertainment.